आदरणीय संघचालकजी, आदरणीय स्वामीजी, भाजपचे अत्यंत कर्मठ कार्यकर्ते आणि इथले लोकप्रिय आमदार माननीय संजयजी, उपस्थित सर्व गणमान्य भगिनी आणि बंधूंनो, खरं पाहिलं तर परिवाराशी निगडीत असलेल्या कुठल्याच कामामध्ये अशी एखादी सेवेची संधी जेव्हा मिळते तेव्हा त्या कार्यक्रमाला मी कधीच जात नाही. ज्याच्या हळव्या ओल्या आणि टोकाच्या आग्रहामुळे मी खरं तर आज आलो तो माझा मित्र अमेय. इथला सगळा कारभारात काही महत्त्वाची भूमिका त्यांनी सुरू केल्यानंतर जेव्हा हा विषय आला त्यावेळेस मी डॉक्टर अमेयजींना असं म्हटलं की बाबा तुला माहिती आहे की मी परिवाराच्या भागात एखादं काम करायला सांगितलं तर ते स्वयंसेवक म्हणून करतो. संचलन करणाऱ्या ताईंनी बरं झालं एक चांगला शब्द वापरला. तर आजकाल आमचे आमदार सगळ्या लोकांना, संजय पण त्यात सांगेल की फार दुर्दैवी ट्रेंड डेव्हलप झाला आहे Shrikant Bharatiya यांच्या निधीतून. माझ्या पोटातच गोळा येते ऐकल्यावरती. आम्हा सगळ्या आमदार लोकांना ह्यांच्या निधीतून, ह्यांच्या निधीतून, ह्यांचा कसला निधी? मी विधान परिषदेचा आमदार आहे, मला पार्टीने विधान परिषदेचा आमदार केलं. हा कसला माझा निधी? 100% नाही, असूच शकत नाही. आम्हा सगळ्या जनप्रतिनिधींना जो निधी मिळतो ना तो सामान्य माणसांच्या पैशाचा निधी येतो, आमचा निधी नाही आहे. हा दुर्दैवी पॅटर्न आहे. आणि बरेच वेळा काय होतं की मग राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या आमदाराला जर त्याला म्हणतं तुझा निधी मिळाला, आणि मग बरेच वेळा माझं घर वारकरी संप्रदायाचं आहे, माझ्याकडे चौथी पिढी वारी आहे. मला आमचे आजोबा आम्हाला नेहमी सांगायचे की आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोण्या काळी ही संत मंडळी सुखी असो, अहंकाराचा वारा न लागो राजसा माझी या विष्णुदासा भाविकाचे. म्हणजे वर्षानुवर्ष वारीला जाण्याचा पण अहंकार नाही आला पाहिजे असं म्हटलंय. आणि आम्ही तर राजकारणात जर चार चार वेळा आम्हाला तोंडावर म्हटलं की तुमचा निधी, तुमचा निधी, तर मग क्षणभर आम्हालाही वाटायला लागतं की मी निधी दिला. आणि सगळ्यात मोठी धोक्याची घंटा असते. आणि अमेयजी तुम्हाला सांगतील की मुंबईमध्ये मी मुंबईच्या पार्टमधला आमदार असल्यामुळे स्वाभाविकपणे इथल्या कार्यक्षेत्रात सेवा करण्याची संधी मिळते आणि मी परिवाराच्या माध्यमातून अमेयजी जेव्हा जेव्हा सांगतात तेव्हा मी प्रत्येक वेळा सांगतो, मी कुठे जाईल बाबा, पण मी इथे नक्की नाही येणार. कारण काही जागा मला असं वाटतं राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी पाळल्या पाहिजे, टिकवल्या पाहिजे, की जिथे तो लहानच आहे, छोटा आहे, अगदी छोटा आहे, सामान्य आहे, आणि त्या जर त्यांनी आयुष्यात टिकवल्या ना तरच मग संघाचा, भाजपचा संस्कार घेऊन राजकीय क्षेत्रात तो काहीतरी चांगलं करू शकेल. आणि मला असं वाटतं की इथल्या विकासाच्या निधीच्या संबंधातली जी जबाबदारी या संस्थेने मला दिली, केवळ त्याच्या अंतर्गतच मुळामध्ये मला ही सेवेची संधी मिळाली आहे. सौर ऊर्जेचा उल्लेख संजयनी केला, त्यात फार बोलण्याची आवश्यकता नाही कारण ते उपलब्ध आहे. पण मला दुसरा सगळ्यात जास्त आवडलेला, भावलेला कुठला विषय असेल तर तो मनोमय कक्षाचा आहे. आणि हे जे जेन झी आलंय, आता झेन अल्फा आलाय, या सगळ्या ठिकाणी सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जर सध्या कुठला असेल, आणि आता तमाम 55च्या वरच्या लोकांनी याचा गंभीरपणे विचार केला पाहिजे, तो आहे तो म्हणजे आपला पुतण्या, आपला भाचा, आपला मुलगा, आपला नातू, त्याला एक क्षण तरी असं मिळतं का की तो एकटा आहे पण तो नीट त्याच्यामध्ये आहे. जगभरामध्ये WHOने आता या विषयात एक रिसर्च चालू केला आहे आणि त्या रिसर्चच्या अंतर्गत असं म्हटलं त्यांनी की त्याला अशी स्पेस आता मिळते आहे का की ज्या स्पेसमध्ये तो स्वतःशी नीट बोलतोय पण तो नीट बोलतोय का. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारचे कक्ष केवळ अशा ठिकाणीच उभे राहावे असं नाही, तर प्रामुख्याने महानगरांमध्ये अशा प्रकारच्या कक्षांची निर्मिती ही काळाची जास्त मोठी गरज आहे. आकाश मंडप पृथ्वी आसन येणे सुखे मन क्रीडा करी असे तुकोबाराय म्हणले, कारण तुका म्हणे होय मनाशी संवाद आपलाची वाद आपणाशी. त्या काळात त्यांनी ह्या मनोमय कक्षाचा उल्लेख करून ठेवला आहे. आणि मला मनापासून असं वाटतं की प्रामुख्याने हिंदू चिंतनाच्या पार्श्वभूमीवर विचार करणाऱ्या तमाम संस्थांनी आता हळूहळू अशा मनोमय कक्षाच्या निर्मितीकडे झेपावलं पाहिजे, आवश्यकता आहे.
आणि मला असं वाटतं की या संस्थेने हा केलेला एक प्रयोग, एक्सपेरिमेंट, एक्झरसाइज हा मुंबईच्या सगळ्या आपल्या विचाराशी संबंधित असलेल्या लोकांनी घेतला पाहिजे आणि तो केवळ करून चालणार नाही, तर तो नीट त्या कक्षेमध्ये कम्युनिकेट केला पाहिजे, सांगितलं पाहिजे. आणि जसं या भागामध्ये जास्त लोक येतील तसं इथे सुद्धा तेवढ्याच प्रमाणात तरुणांची संख्या आली पाहिजे. आणि मग त्यासाठी म्हणून या संस्थेच्या सगळ्या लोकांनी हा कक्ष एक अभियान म्हणून स्वीकारावा असं तुम्हा सगळ्यांना आवाहन करतो. मला बोलावलं, मी खरंच तुम्हा सगळ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि अत्यंत मनापासनं मी संजयचं अभिनंदन करतो की जो वसा घेऊन त्यांनी वर्षानुवर्ष काम केलंय त्या वसाला प्रत्यक्षात उतरवण्याची संधी जी संजयला मिळाली, तो मला असं वाटतं संजय, मी तुझ्या बोलण्यातनं आज इथे ऐकलं, अशा धडपड्या काम करणाऱ्या कमिटमेंट असलेल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी त्या विचाराचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सगळ्या ज्येष्ठांनी उभं राहिलं पाहिजे असं तुम्हा सगळ्यांना शेवटी आवाहन करून थांबतो. खूप खूप धन्यवाद.